त्या अंबिका देवी. विचार केला मनाला.
जसं मात्र अंबिका देवीने नेत्रानं पाहिलंय काय
तेव्हा ही अंबिका देवी मात्र गवळण या ठिकाणाला
कोरडा पडून गेले जगन मातडाय
आणि जगन माता
आणि ते घाटसोळावर देवी चढाईलाय.
तेव्हा असणारे मात्र
दुनिया लागली न्यायला, काय दिसलं माझ्या जगन मातडाय.
तेव्हा
हा,
त्या असणाऱ्या अंबिका देवीला विचार केला मनाला,
सगळी सृष्टी लागली न्यायला.
कोण सुखी कोण दुखी मात्र लागली होती पाहायला.
अरे नाटक भागाला माझ्या असणारा सिनेमा मात्र
त्या असणाऱ्या दारामध्ये उभा राहिलेला जसा दिसला
चित्तागत दिसला माझ्या जगन मातडाय.
आणि जसा तो दिसल्याबरोबर मात्र काही कोड पडला माझ्या भाणीच्या लेकाला.
म्हणून करता माझ्या असणाऱ्या अंबिका देवीला.
अरे हातात काठी मेंढ्याच्या पाठी मना धनगराची, मना धनगराची. आणि येता जाता वटवट करते शाल पवाराची, शाल पवाराची. आणि हळूहळू चालते कड्या लावते पारू पाटलाची, पारू पाटलाची. आणि हातात नवीन सारखं उभी मंगल वडराची, मंगल वडराची. आणि हातात नवीन सारखं उभी मंगल वडराची, मंगल वडराची. हे कोका तोडून पाट्यावरती बैना बुरडाची, बैना बुरडाची. आणि बकरी कापून वाट घालती शबी मुलाण्याची, शबी मुलाण्याची. आणि तशाच्या तलावर दुरीवर नाचती तारू डोंबऱ्याची, तारू डोंबऱ्याची. आणि फुलं तोडून माणसं घाल माणसा आणि सांभाळाची. विचार केला मनाला.
अरे प्रकार काय घडायला?
ही बड्डे गंडवाचा तर मग तू बड्डे आहे कोणाचं? प्रसाद गावचा गाव चितळी बघा या गावाला व, प्रसाद बघा या झणकरवा. आणि झणकवराच्या या कुळीला व, चालल्या बघा बघा गाण्याला व. या बड्डेच्या निमित्तानं व निमित्तानं व. अहो या बड्डेच्या निमित्तानं या निमित्तानं व. 101 रुपयावर लावला माझ्या ढोलाला. अरे लावला माझ्या ढोलाला आभारी मी त्याला. अरे आलं माझ्या मनाला व, आलं माझ्या मनाला व. या इसापूर गावाला व गावाला व. अहो या येत गाव गावाला या गावाला व. जरगाच्या कुळीला व, अनिल भाऊ बघा धावा धावा. आणि चालल्या त्या गाण्याला व, 101 दिला रुपयावा. आणि मारुतिया जरगाव इजापूर गावात. आणि 101 रुपयाव बाळापाच्या या गाण्याला. आणि धुळा बघा जरगाव, धुळा बघा जरगाव. आणि इजापुरा गावाला 101 बघा रुपयावा. आता इसापूर गावाचा, इसापूर गावाचा आणि प्रकाश या नावाचा, जरगाच्या कोळीचा आणि जरगाच्या कोळीचा हाय गा माझा बेवाना. 101 रुपया लावला माझ्या ढोलाला. तेव्हा विचार केला मनाला
असणारा शिलमायराया चालला फुलची तळा नाही काय.
आणि फुल शीतळ आणाय जाताना
घाट सुडाला मात्र देवी उभा राहून लागलेली दुनिया निहाळायला दुनिया निहत असताना
किंवा असणारा जसा म्हाळापा मात्र त्या ताई कनुबाईच्या वाड्याला
सीतागती बसलेला सीतागती दिसला माझ्या जगन मातेला.
आणि जगन मात्र दिसल्याबरोबर
देवीने विचार केला मनाला,
आणि असणारी माता मात्र
बेलचा पोट मात्र घेतला हाताला.
आणि सपनात माय मात्र असणारी देवी
एक क्षणात असणारी अंबिका देवी तायकनुबाईच्या गेली स्वप्नाला.
आणि सपनात जाऊन तुझं बाळ मात्र असणाऱ्या समोरल्या दरवाजाच्या तोंडाला का उभं राहिलंय मात्र जाऊन बघ या ठिकाणाला.
जसं उशाखाली हात घालून उठवलं तसं जगन मात शरीर तायकनुबाईला जाग केला सैला.
आणि आता एक कनुबाईना अंगावरला फुलाचा पासोडा वळणीला लावला, सपन माझ्या कुलसुमी देवीचा सैला. खरं सपन असणार मात्र या ठिकाणाला
मायाची देवी मात्र आली स्वप्नाला, काय सांगून गेली दुष्का पडला तायकनुबाईला बाळपण आलीस म्हणून करता सांगितले माझ्या वाड्याला उठून लागली बघायला.
बोलायला लागली देवा सांगायला लागली, एवढ्याच वेळेला एवढ्याच या टायमाला ताई कनू या बाईना, ताई कनू या बाईना, ताई कनू या बाईना, ताई कनू या बाईना. माझ्या जाग्यावर.